आज तीन जानेवारी केवळ एका तारखेचा उल्लेख नाही, तर भारताच्या इतिहासातील एका पर्वाचा, एका युगाचा प्रारंभ आहे. आजचा दिवस म्हणजे भारतीय स्त्री शिक्षणाचा, स्वाभिमानाचा आणि संघर्षाचा जन्मदिवस आहे. आज जयंती आहे ज्ञानज्योती, क्रांतीज्योती, भारताच्या पहिल्या महिला शिक्षिका आणि मुख्याध्यापिका सावित्रीबाई फुले यांची. आज आपण दोन हजार सव्वीसमध्ये उभे आहोत. आज आपल्या आजूबाजूला मुली शिक्षण घेत आहेत, विमानाची पायलटिंग करत आहेत, देशाच्या राष्ट्रपती होत आहेत. हे चित्र आज जरी सहज दिसत असलं तरी दोनशे वर्षांपूर्वीची परिस्थिती अत्यंत भयावह होती. स्त्रीने उंबरठा ओलांडणे पाप मानले जायचे. शिक्षणाचा अधिकार नाकारला गेला होता. अशा अंधारमय काळात हातामध्ये लेखणी घेऊन एक वाघीण उभी राहिली आणि तिने इतिहास बदलला. आज सावित्रीबाईंच्या जयंतीनिमित्त केवळ त्यांचा जयजयकार करण्यासाठी मी उभा नाही, तर त्यांच्या संघर्षाची आठवण करून देऊन आजच्या एका भीषण वास्तवाकडे तुमचे लक्ष वेधण्यासाठी उभा आहे. सावित्रीबाईंचा जन्म सातारा जिल्ह्यातील नायगावचा. वयाच्या अवघ्या नवव्या वर्षी त्यांचे लग्न महात्मा ज्योतिराव फुलेंशी झाले. ज्योतिरावांनी ओळखले होते की जोपर्यंत या देशातील स्त्री आणि शूद्र शिकत नाहीत तोपर्यंत गुलामगिरी संपणार नाही. त्यांनी सावित्रीबाईंना शिकवले आणि एक जानेवारी अठराशे अठ्ठेचाळीस रोजी पुण्याच्या भिडेवाड्यात मुलींची पहिली शाळा सुरू झाली. पण ही शाळा सुरू करणे सोपे होते का? मुळीच नाही. जेव्हा सावित्रीबाई पुण्याच्या रस्त्यावरून शाळेत जाण्यासाठी निघायच्या तेव्हा धर्माचे आणि समाजाचे ठेकेदार रस्त्यावर उभे असायचे. ते सावित्रीबाईंच्या अंगावर चिखल फेकायचे, शेणाचे गोळे फेकायचे, प्रसंगी दगडही मारायचे. विचार करा, एका स्त्रीची काय अवस्था होत असेल. पण सावित्रीबाई डगमगल्या नाहीत. त्या आपल्या पिशवीत एक दुसरी साडी घेऊन जायच्या. शाळेत गेल्यावर शेणाने माखलेली साडी बदलायच्या आणि मुलींना शिकवायला सुरुवात करायच्या. त्या हसत हसत म्हणायच्या, तुम्ही मारलेले हे दगड आणि शेण मला फुलांसारखे वाटते, कारण हेच मला सांगते की मी योग्य मार्गावर आहे. त्यांनी फक्त शाळाच चालवल्या नाहीत, तर विधवांच्या केशवपणाला विरोध केला. बालहत्या प्रतिबंधक गृह सुरू करून विधवा मातांच्या मुलांना आश्रय दिला. अठराशे सत्त्याण्णव साली जेव्हा पुण्यात प्लेगची साथ आली तेव्हा स्वतःच्या जीवाची पर्वा न करता त्या रुग्णांची सेवा करत होत्या. एका प्लेगग्रस्त मुलाला पाठीवर उचलून दवाखान्यात नेत असताना त्यांनाही संसर्ग झाला आणि त्यातच या मातेने दहा मार्च अठराशे सत्त्याण्णवला जगाचा निरोप घेतला. मित्रांनो, हा झाला इतिहास. पण आज तीन जानेवारीला सावित्रीबाईंची जयंती साजरी करताना आपल्या डोळ्यात अंजन घालणारं एक वास्तव समोर आले. ज्या माऊलीने शाळा उघडण्यासाठी अंगावर दगड झेलले, अपमान सहन केला, आज त्याच महाराष्ट्रात आणि देशात सरकारी शाळा बंद पाडण्याचे षडयंत्र सुरू आहे. आज आपण पाहतोय की कमी पटसंख्या आणि आर्थिक बोजा या नावाखाली हजारो जिल्हा परिषदेच्या आणि सरकारी शाळा बंद केल्या जात आहेत किंवा त्यांचे विलिनीकरण केले जात आहे. हे चित्र पाहून सावित्रीबाईंच्या आत्म्याला काय वाटत असेल? त्यांनी शाळा उघडण्यासाठी संघर्ष केला आणि आजचे शासनकर्ते शाळा बंद करण्यासाठी धोरणे आखत आहेत.
सरकारी शाळा बंद होणे म्हणजे काय? तर गोरगरीब, शेतकरी, मजूर आणि कष्टकऱ्यांच्या मुलांहातून पाटी पेन्सिल काढून घेणे. खाजगी शाळांची फी भरणे सामान्य माणसाला परवडणारे नाही. मग या मुलांनी शिकायचे कुठे? आज सावित्रीबाईंचे फोटो व्हॉट्सॲपवर फिरवून किंवा भाषणे ठोकून त्यांची जयंती साजरी होणार नाही. तर खरा प्रश्न हा आहे की ज्या भिडेवाड्यात पहिली शाळा सुरू झाली, त्या शाळेचा वारसा सांगणाऱ्या आजच्या सरकारी शाळा आपण वाचवणार आहोत की नाही? आजची शिक्षण व्यवस्था हळूहळू गरिबांच्या आवाक्याबाहेर जात आहे. शिक्षण हा आता हक्क न राहता बाजार झाला आहे. जर सरकारी शाळा वाचल्या नाहीत, तर बहुजन समाजातील मुले पुन्हा अज्ञानाच्या अंधारात लोटली जातील आणि जर असे झाले तर ते सावित्रीबाईंच्या संघर्षाचे आणि बलिदानाचे सर्वात मोठे अपयश ठरेल. त्यामुळे आजच्या या पवित्र दिवशी आपण एक संकल्प करूया. सावित्रीबाईंना खरी आदरांजली तेव्हाच मिळेल, जेव्हा या देशातील शेवटच्या घटकातील मुलाला मोफत आणि दर्जेदार शिक्षण मिळेल. आपण आपल्या गावातील, आपल्या भागातील सरकारी शाळा टिकवण्यासाठी लढा देऊया. शाळा बंद होण्याविरोधात आवाज उठवूया. भिंतीवरचे फोटो पुसले तरी चालतील, पण मुलांच्या मनावरचे शिक्षणाचे संस्कार पुसले जाता कामा नयेत. हीच सावित्रीबाईंची खरी शिकवण आहे. विद्येविना मती गेली, मतीविना नीती गेली, नीतीविना गती गेली, गतीविना वित्त गेले, वित्ताविना शूद्र खचले, इतके अनर्थ एका अविद्येने केले. महात्मा फुलेंचे हे शब्द लक्षात ठेवूया आणि शाळा वाचवूया. क्रांतीज्योती सावित्रीबाई फुले यांना विनम्र अभिवादन. जय हिंद, जय महाराष्ट्र.